या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरतीचे 2025 मध्ये येणारे 50 प्रश्न बघायचे आपला आणि ते मराठीचे बघायचे. तुम्हाला हे प्रश्न घेतले कुठे कुठून, तर जे समाज कल्याणचे पेपर आत्ता झालेले आहे त्या समाज कल्याणच्या एक्झाम मधून हे प्रश्न घेतलेले आहेत आणि हे तलाठीला का कामाचे ते सांगतो. पेपर TCS ने घेतलाय समाज कल्याणचा पेपर, TCS घेणार आहे तलाठी भरतीचा. त्यामुळे हे मराठीचे प्रश्न आजचे, हे सेशन शेवटपर्यंत बघा. याच्यात पॅसेज आहे, सिनॉनिम्स आहे, अँटोनिम्स आहे, सगळं याच्यामध्ये. आजच्या 50 प्रश्नामध्ये जेवढे टॉपिक्स येतील ना तेवढे टॉपिक्स तुम्ही करा, तुमचं तलाठीचं सिलेक्शन पक्क होत जाणार आहे, तुम्ही त्या दिशेने जाणार आहात. शेवटपर्यंत बघायचं हे लेक्चर. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, तलाठीची नवीन बॅच, बेसिक पासूनची बॅच Abhyas Katta ऍपवर चालू आहे. तुम्हाला याच्या आधीचे सगळे सेशन जवळपास 1000 पेक्षा जास्त या बॅचमध्ये भेटणार आहे. याच्या पुढचे जे काही मी रेकॉर्ड करून टाकेल, लाईव्ह घेईल, ते सगळे या बॅचमध्ये भेटणार आहे. ज्यांना तलाठीची बॅच घ्यायची त्यांच्यासाठी हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. संभाजी राजांनी वाघास फाडले. बघा, हा एक पक्का मार्क किती जणांनी पक्का करून ठेवलाय आपला, एक नाही 3 ते 4 प्रश्न याच्यावर येऊ शकतात. काही वेळेस आले, 2 तर कुठेच गेले नाही. संभाजी राजांनी करता करता कोण या ठिकाणी, वाघास फाडले, कर्मणी सकर्मक भावे, कर्तरी अकर्मक कर्तरी. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा बरं. तुम्हाला ते करायचं काय? संभाजी राजे, राजे कर्त्याला प्रत्यय नी, कर्म वाघ, वाघाला प्रत्यय आहे, क्रियापद तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनीय आहे, म्हणजे कर्म आहे पण कर्ता आणि कर्माला दोघांना प्रत्यय असेल तर तो भावे प्रयोग असतो आणि कर्म असेल तर तो सकर्मक भावे प्रयोग असतो. चुकायलाच नको. कर्त्याला प्रत्यय नसेल, फक्त संभाजी म्हटले असते, संभाजी वाघास फाडतो, तर कर्तरी प्रयोग झाला असता. संभाजीने वाघ फाडला, त्या संभाजी राजांनी वाघ फाडला असं म्हटलं असतं, वाघाला प्रत्यय नसता, कर्मणी झाला असता. मात्र इथे कर्त्यालाही प्रत्यय आहे, कर्मालाही प्रत्यय आहे, भावे प्रयोग होतो आहे. विरुद्धार्थी शब्द सवड. बघा, आपण म्हणतो ना, मला माझी सवड झाली नाही ते काम करायला. मोकळीक, मोकळा वेळ, अवधी, व्यस्तता, सवडचा विरुद्धार्थी शब्द. 2 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. सवड म्हणजे मोकळीक, मोकळा वेळ, अवधी भेटणं, पण विरुद्धार्थी व्यस्तता आहे. काय आहे? विरुद्धार्थी व्यस्तता आहे. जनतेने त्यांना पाचव्यांदा निवडून दिले, या वाक्यातला प्रयोग ओळखा. बघ, निवडून देणारे कोण? जनता.
जनता निवडून देते, कर्ता जनता आहे. आधी कर्ता शोधा हो, प्रयोगाचं उत्तरच आलं तुमचं. आणि तुम्ही जेवढे उदाहरणं सोडवाल का प्रयोग पक्का होत जाणार आहे तुमचा. 3 नंबरचा प्रश्न, कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे हा कर्तरी प्रयोग नाहीची. पहिली गोष्ट तो कर्तरी नाहीची. जनतेने त्यांना पाचव्यांदा निवडून दिले. आता इथे जे ना निवडून देणारी जनता आहे, कोणाला निवडून देते? त्यांना निवडून देते. म्हणजे थोडंसं कर्ता थोडंसं कर्म दोघांचं मिक्सिंग आहे या ठिकाणी. हा प्रयोग सोपा नाहीये, हा संकर आहे. कर्ता आणि कर्म दोघांनुसार सुद्धा क्रियापद बदलू शकतं. असं जेव्हा असेल ना तेव्हा कर्तु कर्म संकर प्रयोग घडतो. हा ओळखायला अवघड असतो, पण जेवढी जास्त उदाहरणं सोडवाल, जेवढा सराव कराल, हे तिघं नाहीये म्हणजे मग हा आहे असं तुम्हाला जमलं पाहिजे. प्रयोग पुन्हा नेहाला आंबट दही खावते. बघा एकाच पेपरमधले हे प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर आहे. प्रयोगावर किती प्रश्न येत आहे. दही खाणारी कोण? नेहा आहे. नेहाला प्रत्यय आहे म्हणजे कर्त्याला प्रत्यय असेल तर कर्तरी तर नाहीच आहे. कर्म आहे का? दही कर्म आहे, काय खाते? दही. पण पुढे खाववते आहे या क्रियापदाकडे जरासं लक्ष दिलं की तुमचं काम सोपं होतंय. शक्य कर्मणी, नवीन कर्मणी, अकर्मक कर्तरी, अकर्मक भाव, एक तर हा कर्मणी आहे, पण कर्मणीमध्ये सुद्धा उपप्रकार पडतात. ओके, आणि ते आम्हाला आले पाहिजे. उत्तर महत्वाचं आहे. खाववते, आता इथे ना शक्य आहे, काय आहे? नेहाला आंबट दही खाववते, शक्य प्रयोगाचं हे उदाहरण आहे. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. शक्य कर्मणी ते पॉसिबल आहे. आजीचा विरुद्धार्थी शब्द, आजी सरपंच सध्याचा आहे, आधी होऊन गेला माजी आहे, त्याला वाटतं मला आयुष्यभर म्हणावंच यांनी सरपंचच म्हणावं, ओके, किंवा माझे आमदारच म्हणावं, माझी म्हणायचंच नाही. हे मा लावतात, माझी नाही लावत. मा मा म्हणजे माननीय असं दाखवण्याचा प्रयत्न असतो, म्हणजे माझी असतं बऱ्याच वेळेस. समासाचा समानार्थी शब्द बघ, हे सॉरी सारस, काळोख, पाषाण, तलाव, तम, सारसचा समानार्थी शब्द. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. सारस बाग, तलाव. पुण्यामध्ये सारस बाग आहे माहिती आहे, आम्ही गेलो होतो लहानपणी सहलीला, मस्त वाटतं असं संध्याकाळी 6 वाजता 5 वाजता जर गेले तुम्ही तिथे, हा मस्त. कवी गिरीश यांचं नाव काय? शंकर केशव कानिटकर, गिरीश भालचंद्र बापट, गोपाळ हरी देशमुख, दिनकर गंगाधर केळकर, कवी गिरीश. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. शंकर केशव कानिटकर, कवी गिरीशांना आम्ही शंकर केशव कानेटकरांना आम्ही कवी गिरीश म्हणतो असं आहे. दोन्ही दर्शक शब्द आहे, योग्य जोडी कोणती? घुबडांचा काय असतो बघा, हे महत्वाचं आहे, हा एक टॉपिकच आहे, हा करावा लागेल. घुबडांचा गुत्कार असतो, वाघांची गर्जना असते, गाढवाचं ओरडणं असतं, शस्त्रांचा खणखणाट असतो. उत्तर एकच बरोबर आहे, इतर तुम्हाला शोधायचं आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
घुबडांचा काय, वाघाची काय, गाढवाचं काय, शस्त्रांचा खणखणाट आहे. योग्य जोड्या असणारा पर्याय निवडा म्हटलेला आहे. वाघाची सिंहाची गर्जना आहे, गाढवाचं ओरडणच असतं, शस्त्रांचा खणखणाट आहे. इथे चुकतंय, फक्त क बरोबर आहे. 8चं उत्तर क आहे, 3 नंबरचं आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, शब्दांवर प्रश्न कसे येत आहेत बघा. तलाठीवरती द्यायची म्हणजे फक्त द्यायची म्हणून चालणार नाही बघा. तलाठीची तयारी करणारी सगळ्यात जास्त विद्यार्थी महाराष्ट्र सरळ सेवेमध्ये सगळ्यात जास्त तयारी तलाठी. मला माहिती आहे ना, माझ्याकडे बॅचला सगळ्यात जास्त ऍडमिशन तलाठीचे होतात, डेली डेली ऍडमिशन तलाठीचं. पण प्रामाणिकपणे किती करतायत? प्रामाणिकपणे करणारे तुम्ही त्यात आले पाहिजेत, मला ते करावं लागेल. गुलाबांचा तरवा, केवड्याचे बन, तारकांचा पुंज, मडक्याची रांग, समूह दर्शक शब्द. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा आता गुलाबांचा काय असतो, तरवा असतो की ताटवा असतो मला सांगा. तारकांचा पुंज असतो की पुंज असतो? मडक्यांची काय असते? उतरंड असते, उतरंड. चुकतंय ना, केवड्याचं बन, केवड्याचं पान, ते गाणं गाजलं ना, इथे केवड्याचं बन असतं, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. अंगवणे वाक्प्रचार बघा. अंगवणे म्हणजे काय, थोडासा वेगळा आहे. संघर्ष करणे, स्वार्थ साधणे, ना उमेद होणे, नवस करणे. TCS pattern हे आहे. तलाठी भरतीसाठी एकदम ओके मध्ये प्रश्नपत्रिका आहे एकदम. म्हणजे तुम्ही असे प्रश्न सोडले की तुम्हाला दिशाच भेटली काय करायचं ते. अंगवणे म्हणजे नवस करणे, नवाय, नया हय्य, हा लिहून ठेवा. खालीलपैकी ध्वनिदर्शक शब्दाची अयोग्य जोडी असणारा पर्याय बघा. ध्वनिदर्शक शब्द गिधाड चित्करणे, कोंबडीचं आरवणं, बैलाचं डरकणं, पालीचं चुकचुकणं, एकच चुकतंय, काय चुकचुकतंय. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गिधाड चित्कारतय, बैल डरकतोय, पाल चुकचुकते, कोंबडी आरवते का? कोंबडीचं बाग देणं आपण म्हणतो त्याला, कोंबडी. 2 नंबरचं उत्तर चुकतंय. लेखक लक्ष्मीकांत तांबोळी, दया पवार, शाहीर प्रभाकर, विभावरी शिरूरकर, लता जिंतूरकर. लक्ष्मीकांत तांबोळी. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. लता जिंतूरकर नाहीये, ऑप्शन चुकलेलं दिसतोय मला. करण तत्पुरुष समासाचं उदाहरण ओळखा. बघा करण तत्पुरुष समास. आता करण हा कारकार्थ आहे बरं, करण कोणत्या विभक्तीचा कारकार्थ आहे त्यावरून हा समास आहे. थोडा वेगळा प्रश्न विचारलाय तुम्हाला. विभक्ती नाही म्हणजे सप्तमी कारकार्थ तसं नाही, सप्तमी तत्पुरुष विचारला नाही, षष्ठी तत्पुरुष नाही म्हटलं, करण तत्पुरुष. हा प्रश्न फसवणार आहे. थोडं विभक्ती व्यवस्थित केला असेल तर मग नाही चुकत.
बघा, गायरान गाईचे रान म्हणजे इथे षष्ठी तत्पुरुष आला असता. हात चळ हाताचे चळ, देशगत देशालागत, द्रव्यसा द्रव्याने साध्य. हे जे नेयशी निशी इशी आहे, नेयशी निशी निशी ई ते प्रत्यय जे आहे ना, द्रव्याने साध्य करण तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. सतत त्रास देणे वाक्प्रचाराचा अर्थ, चला हे जमलं पाहिजे. देव दाखवणे या अर्थाचा वाक्प्रचार. पाठीमागे भुंगा लावणे, जीव मुठीत धरणे, निकष लावणे. सतत त्रास देण्याला आम्ही काय म्हणणार आहे? 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. सतत त्रास तुम्हाला देत आहे कोणतरी, तुम्हाला तुमच्या पाठीमागे कोणतरी भुंगा लावतंय, त्याला त्रास देणं असं म्हणतो आम्ही. ओके, पुढे जातो मी. बघा, Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे. आपण जी तलाठीची तयारी करतोय ना ती ही बॅच आहे. Abhyas Katta ऍपवर जायचं, ऍप फ्रीमध्ये डाउनलोड करायचं, तिथे कोर्सेसमध्ये तुम्ही याचे सगळे डेमो लेक्चर वगैरे बघू शकता. ग्राम महसूल अधिकारी नावाची नवीन बॅच आपण चालू केली आहे, बेसिक पासूनची आहे. PIT ची फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे 2.5 महिन्यासाठीची. मुख्य सेविकेची नवीन बॅच आपण डिपार्टमेंटल आणि डायरेक्ट दोन्हीसाठी आणलेली बरं. फक्त डिपार्टमेंटल संगणकाचं डिटेलमध्ये करायची गरज नाही, तर सगळं सेम आहे. सगळं तांत्रिक असेल, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK, Abhyas Katta ऍप्लिकेशनवर ही बॅच अवेलेबल आहे. पुढे जातोय. खालील शब्दसमूह अचूक शब्दाने पूर्ण करा. गवताचा भारा तसा तारकांचा काय? बघा, समूहदर्शक गवताचा भारा असतो, तारकाचं काय असतं? राई, गुच्छ, संघ, पुंज. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. तर गवताचा भारा आहे, तारकांचा पुंज आहे. बघा, गवताचा भारा, तारकांचा पुंज. योग्य विधान असलेला पर्याय निवडा. बरोबर काय? बघा, समासाचे प्रकार आहे त्र्यंबक बहुव्रीही समास. बघा, ताटवाटी तत्पुरुष समास, भारंभार द्वंद्व समास, अनादर अव्ययीभाव समास. एकच बरोबर आहे, इतर तीन चुकतायत. समासाचे प्रकार 16 नंबरचा प्रश्न, उत्तर जमलं पाहिजे. त्र्यंबक, त्र्यंबक म्हणजे महादेवासाठी वगैरे वापरलेला शब्द आहे. तिसऱ्याच व्यक्तीचा बोध होत असेल ना तर त्या ठिकाणी महान असा देव, तसा हा त्र्यंबक हा बरोबर आहे. ताटवाटी, ताटवाटी आणि इतर काही गोष्टी, तो समाहार समास आहे, तत्पुरुष नाही म्हणजे द्वंद्वचा प्रकार आहे तो. भारंभार हा दररोज, दारोदारी वगैरे असं हे जे भारंभार हा शब्दयोगी याचा अव्ययीभाव समासाचा प्रकार आहे, नाही जमत त्याच्यात. अनादर, आदर नसलेला अव्ययभाव मध्ये नाही जाणार, कशात जाईल? नना तत्पुरुष मध्ये जाईल का? यस, तिकडे जाऊ शकतो तो, लक्षात घ्यायचंय. पुढे जातोय. आपल्यासाठी दूर गवाक्षी मानुनी तुलसीदास सर्पा पकडून चढून गेला प्रियदर्शनास. अलंकार ओळखा. बघा, हे पारंपरिक प्रश्न नाहीये त्या आता.
हा अलंकार बघा, हा तुम्हाला मोरावळांबेमध्ये, बाळासाहेब शिंदेमध्ये नाही सापडणार. हा आपल्यासाठी दोर गवाक्षी मानुनी तुळशीदास सर्पा पकडून चढून गेला प्रिया दर्शनास भ्रांतिमान श्लेष उत्प्रेक्षा अनन्वय. इथे काय आहे? तो जो दोर गवाक्षी मानुनी, त्याने त्या सापाला दोर मानला आणि त्याला पकडून तो गेला वर दर्शनाला. असं जेव्हा त्याला भ्रम झाला, तो त्याला वाटलं ते दोर आहे, तो होता साप. तो जेव्हा भ्रम होतो ना तेव्हा त्याला आम्ही भ्रांतिमान अलंकार असं म्हणतो. पुढे जातोय चंद्रमौली या सामासिक शब्दाचा बहुव्रीही समासातील उपप्रकार बघा. चंद्र आहे माथी ज्याच्या असा तो, चंद्र आहे माथी ज्याच्या, द्वंद्व कर्मधारय बहुव्रीही तत्पुरुष. कोणता 18 नंबरचा प्रश्न आहे, खरं म्हणजे प्रश्नाचंच उत्तर आहे. इथे काय म्हणताय, बहुव्रीही समासातला उपप्रकार. अरे उपप्रकार दिलाच नाही तुम्ही, सरळ बहुव्रीही दिला, उत्तरच तुम्ही देऊन टाकलं TCS ने. बघा उत्तरच TCS ने दिलंय. पुढे वाचकांचा काय असतो, समूहदर्शक बघा बरं, वाचकांचा गट असतो, मेळावा असतो, रांग असते, संघटना असते, काय असतं वाचकांचं सांगा बरं. वाचकांचा मेळावा भरवला जातो, एकत्र येत आहेत वाचक. वाचक वृक्षागणिक, द्वंद्व, तत्पुरुष, कर्मधारय, अव्ययीभाव. वृक्षागणिक सामासिक शब्दाचे ना विग्रह करायला शिका, 20 नंबरचा प्रश्न, मग काम सोपं होतं. वृक्षागणिक बघा, द्वंद्व येईल का? द्वंद्व मध्ये दोन्ही समान असतात पद नाही, तत्पुरुष मध्ये दुसरं समान असतं नाही, कर्मधारय नाही, अव्ययी भाव. पहिलं पद महत्वाचं, वृक्ष महत्वाचं आहे, वृक्षा गणिक, वृक्ष महत्वाचं, पहिलं पद महत्वाचं असेल ना तर तो अव्ययीभाव समास आहे. पुढे जातोय समूहदर्शक शब्द मडक्यांची काय असते बघा बरं का, शब्द काय येतंय ना ते डोक्यात ठेवा बस, दुसरं काही करायचं नाही आम्हाला, सोपं काम आहे. मडक्यांची पेंडी, मोळी, थप्पी, उतरंड आत्ता बोलतो मी वरती तुम्हाला, म्हणजे याच लेक्चरमध्ये 1-2 मिनिटापूर्वी मी तुम्हाला उत्तर दिलं. मडक्यांची उतरंड असते, मग पेंडी कशाची असते हो, थप्पी कशाची असते सांगा बरं मला, मला उत्तर पाहिजे, मला हुशार आहात तुम्ही. अलंकार ओळखा पुन्हा एकदा बघा, नवीन उदाहरण या, याच्या आधी जे तुम्हाला बोर करणारे उदाहरणच नाहीये, यांनी नवीन विचारलंय काहीतरी. भोकमपट्टी केली की खरोखर समजलंय तुम्हाला, ते बघण्याचा यांचा उद्देश आहे अलंकार. देवा दीनदयाळा दूर द्रुत दास, दुःख दूर दौडी शांतीच मज दे दे, यमक उत्प्रेक्षा उपमा अनुप्रास. बस तुम्हाला अलंकार व्यवस्थित कळाले असेल तर हा प्रश्न नाही चुकत. काय बघा, देवा दीनदयाळा the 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 दूर द्रुत दास the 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 the, अक्षराची पुनरावृत्ती, अलिटरेशन अलंकार आहे. काय आहे? अक्षराची पुनरावृत्ती. पुढे तुम्हाला दिलाय उतारा.
उतारा सोडवायचा आहे. आता मी इथे काय करणार आहे, हा उतारा मी नाही सोडत, मी ही PDF तुम्हाला आपल्या abhyas katta नावाच्या टेलिग्राम चॅनलला, ॲपला सगळीकडे देतो. या उतार्यावरचे प्रश्न हे मुद्दाम तुम्हाला सरावासाठी देतोय बरं. मी सोडवलं म्हणजे त्याच्यातलं हे जाईल, रस निघून जाईल तुमचा. 23, 24, 25 3 प्रश्न आहे एका उतार्यावर, 6 मार्क्स आहे. टेस्ट क्रमांक 16 म्हणून मी तुम्हाला तलाठीच्या याच्यात टाकणार आहे. तिथे जाऊन हा उतारा तुम्ही सोडवायचा आहे, शेवटी आन्सर की असणार आहे. ओके, कायमस्वरूपी टिकणाऱ्या गोष्टीला आम्ही काय म्हणतो, आणि उतारा जास्त अवघड नाहीये. काय म्हणतो आम्ही? सहोदर, शाश्वत, सनातनी, अपूर्व. आता कायमस्वरूपी टिकतंय म्हणजे काय आहे? सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स म्हणतो आपण, जीकेमध्ये तुम्ही अभ्यासले. ते कायमस्वरूपी टिकणारं जे आहे ना, शाश्वत आहे. तो माझ्याशी चांगला वागत नाही. कोणत्या प्रकारची वाक्यरचना आहे? उद्गारार्थी, विद्यार्थी, नकारार्थी, संकेतार्थी. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता वागत नाही म्हटलं ना, नकारे, नकारार्थी वाक्य आहे, नकारार्थी वाक्य. सरशी या शब्दाला विरुद्धार्थी असलेला शब्द शोधा. बघा एखाद्याची सरशी झाली असं म्हणतो बघा आपण, गावाकडचा शब्द आहे हा. सहार, नरशी, पिचीहाट, फरशी. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरशी होणं म्हणजे काय? जीत होणं, विजय होणं. माझी सरशी झाली, पण नाही, इथे विरुद्धार्थी आहे ना, विरुद्धार्थी पिचीहाट होणं. पुढे सकाळी मी चहा किंवा कॉफी घेते, कोणतं वाक्य? बघा हे जे किंवा आहे ना वाक्याचं उत्तर. मिश्र, संयुक्त, नामवाक्य, केवळ वाक्य, विकल्पदर्शक आहे. सविनय, परी, संयुक्त, विकल्प, न्यूनत्व आणि परिणामबोधक, 4 वाक्य येतात त्याच्यात. कशात जात आहे हे? संयुक्त वाक्याच्या प्रकारात जातं. दोन्हीही वाक्य मुख्य असतात. चहाही तेवढाच महत्वाचा आणि कॉफी तेवढीच महत्वाची, आवडीचा विषय फक्त. वाक्यरचनेचा प्रकार सांगा. जर तू आलीस तर आपण चित्रपट पाहायला जाऊ. जर तरचा विषय तिच्यावर त्याचं ठरलंय, त्याचं स्वतःचं काही नाहीये, तिच्यासाठी चाललंय. मग हे विधान केवळ संकेत आज्ञार्थी. मला वाटतं याच्यापेक्षा सोपा वाक्याचा प्रकार नाहीच आहे कोणता. जर तर असेल, संकेत असेल, तू आली तर मी येतो, तू म्हटली तर मी हो म्हणेल, संकेतार्थी. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दुर्भिक्ष, संकुचित, गर्विष्ठ, सुबत्ता, दुर्भागी. 31 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा उत्तर द्यायचंय. काय आहे दुर्भिक्ष? पाण्याचं दुर्भिक्ष असणं म्हणजे काय? भरपूर तुटवडा असणे, मग त्याचा विरुद्धार्थी येतो सुबत्ता आहे. आता आपल्याकडे सुबत्ता दिसत नाही पाण्याची, पण विरुद्धार्थी शब्द आहे. पुढे जातोय. उद्देश विस्तार. निळा शर्ट घातलेला मुलगा छान नकला करतो. तुम्हाला मी आधी सांगितलं उद्देशचा अर्थ, उद्देश म्हणजे कर्ता, विधेय म्हणजे क्रियापद. कर्त्याचा विस्तार कोणता आहे हो या वाक्यात? कर्ता कोणता आहे आधी ते सांगा मला. ज्याला कर्ता कळाल त्याचं उत्तर आलं. मुलगा छान नकला, निळा शर्ट घातलेला करतो.
नकला करणारा कोण? मुलगा. या मुलाबद्दल अधिक बाबी काय आहे? निळा शर्ट घातलेला. माझं उत्तर हे. 32चं उत्तर 3 आलं तर ओके मध्ये तुमचं, नाहीतर चुकलं. ओके, बघा बरं, हे उद्देश विस्तार वगैरे चुकवू नका अजिबात नाही. खालील म्हणीचा अर्थ सांगा. गरज सर्वमय वैद्य मरो सोपा म्हणे सोपी आहे. गरज संपली की वैद्य मरतो, आजारापेक्षा उपचार भयंकर, गरज असेपर्यंत पुढे पुढे करणे मग न विचारणे. सरळ सरळ हे गरज असेपर्यंत पुढे पुढे करायचं, मग न विचारणं. मगला मंग म्हणू नका फक्त. आमच्याकडे गावाकडची जी आपली बोली भाषा आहे ना, मंग म्हणतात, मंग. ते मंग करू नका. हा, म्हणजे तुम्ही प्रमाण भाषेनुसार बोलत असाल तर. धावांचा काय पडत असतो? आता IPL मध्ये बघा धावांचा काय पडतो, रांग रतीब पथक स्पर्धा. धावांचा काय असतो? एकत्र धावा झाल्या त्याला आम्ही काय म्हणणार? 34 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकत्र धावांचा रतीब असतो, धावांचा रतीब असतो, दुधात सुद्धा रतीब असतो, त्याला उकडा म्हणतात आमच्याकडे. घराची चाळ, विद्यार्थ्यांचा जमाव, रुपयांची चवड, भाताची लोंबी, काय बरोबर काय चूक. पटपट ऑप्शन बघायचे. 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. चलो उत्तर पाहिजे मला. बघा, घरांचीच काय असते हो? चाळ असते, बरोबर आहे. विद्यार्थ्यांचा जमाव नसतो, विद्यार्थ्यांची तुकडी असते. रुपयांची चवड नसते, रुपयांची काय असते सांगा मला? भाताची लोंबी, बरोबर आहे. अ आणि ड बरोबर आहे, बाकी सर्व चूक. रुपयांची काय असते सांगा? चाळ असते, काय असते? ग्रेस कोणाचं नाव आहे? गोखले, गोडघाटे, आत्रे, फाटक. ग्रेस, कवी ग्रेस, चालणारच नाही चुकवून. माणिक गोडघाटे यांना आम्ही ग्रेस असं म्हणतो बघा. अयोग्य जोडी कोणती? बैलाचा गोठा आहे, माणसाचं घर आहे, शिंपीचा खोपा आहे, मेंढीचा कोंडवाडा आहे. 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, बैलाचा गोठा असतो, माणसाचं घरच असतं, मेंढ्या कोंडवाड्यातच राहतात, शिंपीचा खोपा नाही. हे वाक्य चुकलं. शिंपी खोपा, शिंपी काय? काही विषय नाहीये. पुढे अलंकार, रजत नील ताम्र नील स्थिर पलजल पल सलील हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळे. अलंकार ओळखा म्हटलंय. बघा बरं का. अनन्वय, अनुप्रास, अर्थांतरन्यास, श्लेष. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. रजत नील ताम्र नील, हे जे पल जल, हे ल ल ल ल ल ल ल चाललंय, इथे ल इथे ल, हे ल ल ल ल ल ल ल ल ल ते येते, ते लय लय ते ते तुम्ही लय करा. पण इथे अनुप्रास आहे, एकच अक्षर आहे, अक्षर आणि शब्दामधला फरक आम्हाला कळायला पाहिजे. एके दिवशी गिरणी बंद झाल्याची बातमी आली, उद्देश ओळखा. उद्देश ज्याला उद्देश म्हणजे कर्ता हे माहिती आहे आणि ज्याला कर्ता ओळखता येतो त्याचं उत्तर झालं. सगळ्यांना नाही ना ओळखता येत, म्हणून तर घोळ होतो ना, सगळ्यांचा रिझल्ट नाही येत ना. बातमी गिरणी आली एके दिवशी, येणारी काय? आता बरेच जण म्हणतील अरे गिरणी असेल हो, करता कसं करता करविता गिरणीतून निघतं ना सगळं, रोजगार वगैरे गिरणी देते, मग तसं असेल का? बघ नाही, येणारी काय बातमी आहे, हे तर चुकवतं ना मग. करता बातमी आहे, गिरणी गेले, देशोधडीला लागण्याचं काम आहे आपल्या रिझल्टच्या बाबतीत. काव्यगोळीचा अलंकार ओळखा. तू मलिन कुटील निरस जड ही पुनर्भवने ही कच साच. बघा शब्दश्लेष, रूपक, अर्थश्लेष, उपमेय. 41 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, तू मलिन कुटील निरस जड ही पुनर्भवनी कच साच. आता या वाक्यांमधून आहे ना दोन दोन अर्थ निघतात, म्हणजे याच्या जागेवर दुसरा शब्द जरी ठेवला ना त्याला समानार्थी तरी चालू शकतं. असं असेल तर अर्थश्लेष अलंकार होतो, म्हणजे अर्थ बदलला, मलिनच्या जागेवर काहीतरी असा घाणेरडा एखादा शब्द टाकला तरी जमेल, अर्थश्लेष अलंकार त्या ठिकाणी असतो, लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग येतो. संतांचा समूह. आता कुंभमेळ्यामध्ये तुम्ही संतांचा समूह पाहिला असेल, नागा संत, इतर संत. 42 नंबरचा प्रश्न आहे. त्या संतांच्या समूहाला दिंडी, कळप, मांदियाळी, तांडा. काही जण म्हणतील दिंडी असते. दिंडी हा भक्तांचा समूह असतो, वारकऱ्यांचा समूह असतो. संतांच्या समूहाला मांदियाळी म्हटल्या जातं. हा नवीन आहे, हे नया आहे, यह लिहून घ्या. पुढे दिलेल्या पर्यायाच्या आधारे आता हे अनुप्रास अलंकार जरा एकदा व्यवस्थित वाचावं लागेल. मी तुम्हाला नोट्स दिले आहे, मी तुम्हाला लेक्चर घेतलेले अलंकारावरती बघावे लागतील तुम्हाला. आणि आता मराठी आणि गणित बुद्धिमत्तेचे मी एकदम व्यवस्थित फोल्डर लावलेले आहे, टॉपिक वाईज सगळे लेक्चर्स टाकलेले आहेत. त्या ॲपवर तुम्हाला आता आधी जे थोडंसं क्रम मागे पुढे होता लेक्चरचा, मी सगळं व्यवस्थित केलंय. काही असेल तर तुम्हाला सुचवू शकतात, व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे आहे. सावळाचा रंग तुझा पावसाळी नभा परी, इथे परी आला म्हणजे अलंकार कोणता आहे? श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. नवरी मध्ये काय गेम आहे? घनपिता मम जो नटवी, धरा मम असे जननी गिरी कंदरा, दामोदर दासा दे अनुमोदन, ही हरावयाच्या नवरी, दादास देव दावी, दार करीती सवय सदैव बरी. आता बघा, दा दा the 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 दा the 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 ल ल ल ल ल ल ल ला, बस ते ल ल ल ला लक्षात ठेवलं की अनुप्रास अलंकार तुमचा तयार होतो. इतरही तुम्हाला सांगायचं, परी आला की कोणता अलंकार होतो, एका शब्दाचे दोन अर्थ निघले की कोणता अलंकार होतो, तुम्हाला सांगता आला पाहिजे. ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पद महत्वाचे नाहीये, दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतोय व दिलेला सामासिक शब्द तिसऱ्या पदाचं विशेषण म्हणून काम करतोय, तो कोणता समास आहे? तत्पुरुष, अव्ययीभाव, द्वंद्व, बहुव्रीही.
दोन्ही पद महत्वाचे नाही. मी केली व्याख्या याची, आला प्रश्न झाला याच्यावरचा, व्याख्या केली आहे, चुकलं तुमचं, चुकीला माफी नाहीये इथे. बहुव्रीही समास, खिल्लारला पर्यायी शब्द, खिल्लार हा शब्द कशाला पर्यायी आहे? गाई गुर, उंट, मेंढ्या, हरिण. 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. खिल्लार, खिल्लार म्हणजे गाई गुरं जे असतात ना त्यांना खिल्लार म्हटलं जातं. खरं म्हणजे खिल्लारी एका बैलाची जात सुद्धा आहे. ओके, पुढे सामासिक शब्द तूप साखर, तूप साखर बघा बरं, अव्ययीभाव, द्वंद्व, कर्मधारय, बहुव्रीही, तूप साखर. 46 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय आहे? तूपही तितकंच महत्वाचं आहे, साखरही तितकीच महत्वाची. तुम्ही म्हणाल का तूप पाहिजे? तुम्ही नाही म्हणाल नाही. बरं, त्याच्यावर साखर पाहिजे, दोन्ही पाहिजे. दोन्हीही महत्वाचं असेल ना तेव्हा द्वंद्व समास आहे. दोन्ही पद. मोर, मोर काय करतो? केकारव, कावकाव, रेखणे, कुहू कुहू. मोरांचं काय आवाजाला तुम्ही काय म्हणतात मोरांच्या? 47 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मोरांचा केकारव असतो. यावज्जीवचा समास सांगा. यावज्जीव भारी आहे, म्हणजे पुस्तकातला प्रश्न आहे, अवघड नाहीये, पण वाचन पाहिजे, रिव्हिजन पाहिजे. या व जीव यातलं ना पहिलं पद महत्वाचं आहे. या हे जे पहिलं पद आहे हे महत्वाचं. तत्पुरुष, द्विगु, द्वंद्व, अव्यय. 48 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पहिलं पद महत्वाचं आहे, त्याला आम्ही तत्पुरुष समास असं म्हणतो आहे. बघा पुढे आहे हा, ओके, तोच उत्तराच्या आधारे प्रश्नाचे उत्तर द्या म्हटलेलं आहे आणि खाली काही प्रश्न तुमच्या समोर आहे. दोन प्रश्न आहे, उतारा सोपा आहे. बहिणाबाई यांची एक, या उतार्यावर मी थोडंसं बोलतो आणि आपण बघू कसे उत्तर असतात. बहिणाबाई यांची कविता म्हणजे माय मराठीचा मानबिंदू आहे. किती साध्या सोप्या शब्दातून मौलिक अर्थाने निरक्षर बाईंनी अक्षर वाङ्मय निर्माण केले, म्हणून प्रख्या अत्रे बहिणाबाईंच्या कविता या अस्सल 52 कसे सोनं आहे असं म्हणतात. बघा प्रख्या अत्रे काय म्हटले, आयुष्यात येणाऱ्या दुःखाला विवरत न बसता त्याला उभे ठाकून आयुष्य हर्षमय जगणे हा मोठा विश्वास आपल्याला बहिणाबाईंच्या कवितातून मिळतो. बहिणाबाई म्हणजे एक चालती बोलती जीवनशाळा आहे. जीवनात आनंदाने कसं जीवन जगावं हा मौलिक ठेवा बहिणाबाईंनी आपल्या अहिराणी भाषेमध्ये अगदी सुलभ आणि सर्वांना समजेल अशा भाषेत ज्ञान सर्वांसाठी खुलं केलंय. जीवन जगताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. जीवनात येणाऱ्या संघर्षातून वाट मोकळी करत आयुष्य आनंदाने जगावे याचे सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे त्यांचं जीवन आहे. त्यांनी त्यांच्या जीवनातील अनुभवावरून एक काव्य फुलवले आहे. ते काव्य माणसाला माणसाशी जोडते. माणसाने कसे जगावे, आयुष्य समर्पकपणे, उत्कंठपणे, अतिशय रोचकपणे आणि आनंदाने कसे घालवावे याचं तत्वज्ञान त्यातून आम्हाला मिळतं.
बहिणाबाईंच्या कविता या अस्सल बावन कशी सोनं आहे कोण म्हणतंय? किती सोपा प्रश्न आहे बरं, याचं उत्तर तुम्हाला येत नसेल, ज्याला येणार नाहीये त्याला माझा सलाम. कोणत्या अर्थाने तुम्ही बघा किती सोपं आहे. बहिणाबाईंच्या कवितामधून कोणता तत्वज्ञान मिळतंय? अस्सल अहिराणी भाषा, आयुष्य रोचकपणे आनंदाने घालवण्याचं, जीवनातील संघर्ष, काव्य असे सरळ मला वाटतं 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. ओके, चुकायचा विषय नाहीये. आपण Abhyas Katta ॲपवर अभ्यास करतोय आणि तुम्ही Abhyas Katta ॲप डाउनलोड केला असेल तर तुमचा यशाचा मार्ग सुकर झाला आहे असं समजायला हरकत नाही. तुम्ही योग्य दिशेने निघालेले आहात, अजिबात काळजी करू नका, फक्त सातत्य ठेवा. वनरक्षक, वनसेवक, रेल्वे भरती, तलाठी भरती सगळे बॅचेस चालू आहेत Abhyas Katta ॲप्लिकेशनवर. हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ऑफ 100 नावाचा कुपन कोड तुम्हाला सगळ्या बॅचेसवर अवेलेबल आहे. थांबूया, धन्यवाद.